नोव्हेंबर महिन्याचे मेष राशीचे राशी भविष्य. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये मेष राशीच्या लोकांसाठी संमिश्र परिणाम मिळण्याची शक्यता आहे. ग्रहांच्या स्थितीनुसार तुम्हाला काही आव्हानांना सामोरे जावे लागेल, पण धैर्य आणि दृढ निश्चयाने तुम्ही त्यावर मात करू शकाल. महिन्याच्या सुरुवातीला, नोव्हेंबरच्या सुरुवातीला अचानक काही आव्हानांना तोंड द्यावे लागेल. या काळात रागावर आणि बोलण्यावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे, अन्यथा समस्या वाढू शकतात. तुम्ही काही अपूर्ण कामे इतरांच्या मदतीने पूर्ण होतील. नोकरी आणि करिअर. नोकरी आणि व्यवसायात विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. नवीन काम सुरू करण्याचा प्रयत्न करत असाल तर काही लोक अडथळे आणण्याचा पूर्ण प्रयत्न करतील. नोव्हेंबरच्या सुरुवातीला तुम्ही तुमच्या कामात चांगले यश मिळवू शकाल. उच्च पदस्थ लोकांसोबत तुमचे संबंध चांगले होतील, ज्यामुळे तुम्हाला कामाच्या ठिकाणी फायदा नक्कीच होणार आहे. आर्थिक स्थिती. मेष राशीच्या लोकांसाठी या महिन्यात तुम्हाला अपेक्षेप्रमाणे आर्थिक फायदा होईल. खर्चात वाढ होण्याची शक्यता आहे, पण हे खर्च आवश्यक गोष्टींवरच होतील. कोणत्याही योजनेतून पैसे गुंतवण्यापूर्वी विचार करणे महत्त्वाचे आहे, अन्यथा मोठे नुकसान होऊ शकते. तर कुठलीही गुंतवणूक करताना तुम्ही काळजीपूर्वक ती गुंतवणूक करा. प्रेम आणि वैवाहिक जीवन. प्रेमसंबंधात कोणत्याही महत्त्वाच्या निर्णयापूर्वी विचार करणे आवश्यक आहे. तुमच्या आणि तुमच्या जोडीदाराच्या नात्यात गैरसमज निर्माण होऊ शकतात. वैवाहिक जीवनात आनंदी राहण्यासाठी जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. विवाहित लोक आपल्या जोडीदारात सुधारणा करण्याचा प्रयत्न करतील आणि त्यासाठी त्यांना खूप प्रयत्न करावे लागतील. तर दोघांनीही समजूतदारपणाने वागणे महत्त्वाचे ठरेल. आरोग्य. चुकीच्या खाण्याच्या सवयीमुळे आरोग्याची समस्या उद्भवू शकतात, त्यामुळे आपल्या आहाराकडे लक्ष द्या. मानसिक तणाव राहण्याची शक्यता आहे, म्हणून मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. आता विद्यार्थी वर्गासाठी विद्यार्थ्याचे लक्ष विचलित होऊ शकते. अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे, त्यासाठी पूर्ण प्रयत्न करावे लागतील. ग्रहस्थितीचा प्रभाव सूर्य सोळा नोव्हेंबरपर्यंत तुमचा सप्तम स्थानात राहील, जे अनुकूल परिणाम नाही देणार. त्यानंतर तो आठव्या स्थानात प्रवेश करेल, जिथेही तो अनुकूल नसेल. मंगळ संपूर्ण महिना हा वृश्चिक राशीत आठव्या स्थानात राहील. मंगळ आणि आपल्या राशीत असणे चांगले असेल तरी आठव्या स्थानातील स्थितीमुळे संमिश्र परिणाम मिळतील. आता या सर्वांसाठी अडचणींसाठी एक उपाय आहे. तो उपाय तुम्हाला काय करायचा आहे तर ओम शनेश्वराय नमः चा जाप तुम्ही रोज करा. एकशे आठ वेळा करा किंवा अकरा वेळा करा, पण ह्या मंत्राचा जाप तुम्ही करा. आता ह्याचा सर्वाचा सारांश, नोव्हेंबर महिना तुम्हाला कसा जाणार आहे थोडक्यामध्ये मी सांगते. मेष राशीसाठी अनेक आव्हाने घेऊन येईल, पण तुमच्या मेहनतीने आणि धैर्याने तुम्ही त्यातून बाहेर पडू शकता. आर्थिक आणि करिअरच्या दृष्टीने काही चांगले परिणाम मिळतील, पण कौटुंबिक आणि प्रेमसंबंधात काळजी घ्यावी लागेल. आरोग्याची विशेष काळजी घ्या आणि कोणताही महत्त्वाचा निर्णय घेण्यापूर्वी नीट विचार करा. तर थोडक्यात असे आहे मेष राशीचे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे राशी भविष्य.